PM news 24 चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. आज आपण परत एकदा आता 2 दिवसानंतरच परत आलेलो आहोत महादेव घाट येथे. महादेव घाट येथे 27 तारखेला महिलांद्वारे हरताळिका तीज या निमित्त जवारेचे विसर्जन करण्यात येणार होते. त्याचे कार्यक्रम इथे सुरू होते. त्याच दरम्यान ऑरेंज सिटी येथे राहणाऱ्या प्रमिला डहाके या सुद्धा इथे पूजा अर्चना करायला आल्या होत्या. त्यावेळेस त्यांच्या गळ्यातील मंगळसूत्र कोणीतरी अज्ञात महिलेने चोरून नेल्याची घटना घडली आहे. ही पहिलीच घटना नसून जुन्या पोलीस ठाण्याअंतर्गत मध्ये आतापर्यंत अनेक ठिकाणी, अनेक वेगवेगळ्या ठिकाणी अशा अनेक मोठमोठ्या चोऱ्या झालेल्या आहे, पण त्यावर अजूनही कोणत्याही प्रकारची कार्यवाही करण्यात आलेली नाही आहे. आपण इथे आता प्रमिला यांच्याशी आपण बोलूया की यांची सविस्तर माहिती घेऊया. नमस्कार ताई.
नमस्कार.
ताई, आता जे हे झालं आपल्या इथं 27 तारखेला आपल्यासोबत जी घटना घडली आहे, आपलं मंगळसूत्र चोरी गेले आहे, ते किती ग्रामचं होतं आणि कसं काय आपलं म्हणजे हे झालेलं आहे, त्याची थोडी आम्हाला माहिती द्या.
मी प्रमिला डहाके बोलत आहे. मी आरे सिटीला राहते. माझं मंगळसूत्र 34 ग्रॅम 770 मिलीग्रॅमचं होतं आणि त्याची किंमत आता 3.5 लाखच्या जवळजवळ आहे ते आजच्या डेटमध्ये.
ताई, तुम्ही त्या दिवशी जे आल्या, तुम्ही जसं तिथून पूजा करायला तुमच्या घरून तुम्ही आल्या, तर तुमच्यासोबत अजून कोण कोण होतं आणि कुठून तुम्ही म्हणजे कुठं असं वाटलं तुम्हाला की माझ्या गळ्यातून मंगळसूत्र गेलेलं आहे म्हणून?
आम्ही आमच्या सोसायटीतली एक दर्शना कोडापाल आणि तिचे मिस्टर आणि तिचा मुलगा, आम्ही कारने तिथे उतरलो आणि नंतर त्या नंदीबैलीच्या वरतीच पूजा केली, आरती केली. त्याच्या बाजूला आम्ही दोघीजणी होतो आधी लेडीज, पण तिथे कोणीच गर्दी नव्हती, काहीच नव्हती. एक अशी म्हणजे कमबुद्धीची अशी मंदबुद्धीवाली बाई आली, आमच्या बाजूला येऊन उभी राहिली आणि ती माझ्याकडे एकटंच बघत होती. आणि आम्ही आरती करत होतो त्यावेळेस. ती म्हणाली, "दिवा मला लावून द्या." मी दिवा लावून दिला तिला. ती दर्शनी कोडापाल आहे. तिने तिला हळदी कुंकू लावला. आम्ही आरती केली आणि आणि मी म्हटलं, "तुम्ही दिवा लावा." तर ती म्हणाली, "मला काही दिसत नाही," असे म्हणाली ती. आरती वगैरे झाल्यानंतर ती शिडीने इतकी फास्ट निघाली. आमच्या पुढेच येऊन तयार झाली ती आधीच. पण तिला दिसत नव्हतं. तिने मग फास्ट म्हणजे बिना काडीने, बिना सहाय लाकडी काडीने म्हणजे चालायला कशी लागली हे माझ्या डोक्यात नंतर हे मंगळसूत्र चोरी गेल्यावर माझ्या लक्षात आलं की तिचा हात आहे.
तर तुमचं जसं मंगळसूत्र चोरी झालं, तर ते कधी लक्षात आलं तुमचं की तुमचं मंगळसूत्र चोरी झालंय म्हणून तुमचं?
हां. मग आम्ही विसर्जन केलं इथून शिडीने विसर्जन केलं.
हां.
ती बाई आमच्या पुढेच निघाली ती आणि आम्ही फोटो काढला, व्हिडिओ काढला. नदीवरचा फोटो पण आहे माझ्या, व्हिडिओ पण आहे. तेव्हा माझ्या मंगळसूत्र गळ्यात होतं तेव्हा. आणि नंतर आम्ही तिथूनच शिडीने वरती शिवजीची पिंड आहे तिथे आम्ही शिवलिंगाजवळ दर्शनासाठी गेलो. तर आम्ही दोघी तिघीच होतो बाया, तेव्हा कोणी जास्त गर्दी नव्हती. आम्ही मी बेलपत्री वगैरे आली, दूध आलं आणि दिवा वगैरे लावला तिथे. तेव्हा आम्ही दोघी तिघीच बाया होतो. नंतर मी दर्शनासाठी वाकली तेव्हा खूप म्हणजे बाया झाल्या, पण माझ्या लक्षात नाही आलं तेव्हा हे चोरी गेलं म्हणून काही असं. आणि नंतर माझ्या गळ्याला म्हणजे असं टच झालं हात कोणाचा तरी, तर मी गळ्यामध्ये बघितलं तेव्हाच तुरंत की माझ्या गळ्यातलं मंगळसूत्र नाही दिसत आहे. मी म्हटलं मंगळसूत्र कोण चोरलं, कोण नेलं, कोणी काही बोललं नाही आणि गर्दी कमी झाली. मी ओरडली माझे मंगळसूत्र चोरलं चोरलं, पण कोणी ट्रस्ट वगैरे कोणीच नव्हते इथे, कोणी पुजारी वगैरे कोणीच नव्हते.
तुम्ही जसं ओरडल्या, तुम्ही जसं आरडाओरड केली, तर त्यानंतर इथं जे होम पोलीसवाले वगैरे तर असेल ना बंदोबस्तसाठी वगैरे?
हो, कोणी पुजारी हो, ते खाली होते, त्यांना यायला वेळ लागला तोपर्यंत.
आले ना पण ते?
हो आले, पण गर्दी कमी होऊन गेली त्यावेळेस. पुजारी कोणी नव्हते, कोणी ट्रस्टचे कोणीच व्यक्ती नव्हते. ते याची थोडी छानबीन करण्यात यावी.
तर जसं तुम्ही हे केलं तर त्यानंतर पोलीसवाले जे आले तर त्यांनी तक्रार वगैरे तुम्ही म्हणजे घेतली तुमची?
त्यांनी सांगितलं आम्हाला, विचारलं कुठं गेलं का गेलं त्यांनी, आणि त्यांनी मग त्यांनी सांगितलं की पोलीस स्टेशनमध्ये रिपोर्ट द्या. त्यांनी माझे रिपोर्ट केली.
तर तुम्ही पोलीस स्टेशनमध्ये जाऊन रिपोर्ट दिली?
हो, FIR वगैरे दिली आहे.
FIR दिली आहे तुम्ही पोलीस स्टेशनमध्ये.
हो.
त्यानंतर काही कार्यवाही त्यांच्याकडून तुम्हाला काही त्यांच्याकडून असं आलं?
कारवाई म्हणजे ते पुन्हा आम्ही 4-5 तास गेले आमचे पोलीस स्टेशनमध्ये. नंतर तिथून आम्ही इथे शिवजीच्या पिंडाजवळ आलो. त्यांनी आमचा फोटो व्हिडिओ वगैरे काढला, आमचं स्टेटमेंट घेतलं तिथे त्यांनी.
तर तुम्ही त्यांना?
त्यांना बोलली मी, तर मी म्हटलं त्यांना गेट बंद करा आर्मीचे दोन्ही, तर माझं मंगळसूत्र तुरंत मिळून जाईल, इथेच आहेत त्या लेडीज.
हां.
ते म्हणाले आता ते बघू म्हणाले, तुम्ही पोलीस स्टेशनमध्ये रिपोर्ट द्या, नंतर पुढची कारवाई करू, हे बोलले.
म्हणजे यांचं म्हणणं असं आहे की जर त्यावेळेसच लगेच पोलीसवाल्यांनी आर्मीवाल्यांना सांगून आर्मीचे दोन्ही गेट बंद केले असते तर त्यांचा मंगळसूत्र भेटण्याची शक्यताही वाढली असती आणि जी महिलांनी ही घटना केली आहे ती महिला सुद्धा समोर आली असती.
कारवाई.